ओरिजिनल शिवसेना आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये कुठल्या पद्धतीची खतखत किंवा कुठल्या प्रकारचा हे नाहीये आणि प्रत्येकानी ज्या चांगल्या मनाने आणि चांगल्या ह्याने प्रत्येक जण स्वागत करतोय त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाच्याकडे गाठी पिटी घेतोय गाववै आम्ही बैठका घेतोय प्रत्येक शाखेमध्ये आम्ही त्या ठिकाणी जातोय प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही जातोय प्रत्येक वाड्यावरती जातोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये जातोय प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि लोकांमध्ये जी नाराजी आहे ती ना त्या ठिकाणी दिसून येते आणि भविष्यामध्ये येत्या तेरा तारखेला तेरा मे ला या ठिकाणी वैदल शिवसेना तो बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मशाल ही पेटलेली दिसेल मला चार तारखेच्या रिझल्ट भाऊ आपलं जाहीरनामा किती प्रसिद्ध करणारे तेवीस तारखेला आपण त्या ठिकाणी फॉर्म बघतोय महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये युवा नेते आदरणीय आदित्य साहेब ठाकरे त्याचप्रमाणे शिरूर मत लो, लोक लोकसभेचे उमेदवार आणि स्टार प्रचारक डॉक्टर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे त्याचप्रमाणे काँग्रेस कडनं माजी प्रदेशाध्यक्ष माननीय माणिकराव ठाकरे आणि सर्व जे बाकीचे पक्ष आहेत या पक्षाचे सर्व प्रमुख त्या ठिकाणी येणार आहेत आणि तेवीस तारखेला आपण त्या ठिकाणी थांबू शकतो कधीतरी आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की समोरचा उमेदवार माझ्या घेत कोण थांबलेला आहे कोण ज्यांना तुम्हाला माहितच नाही त्यांच्या वक्तवाकडे कसं पाहतात त्यांचा हा कॉन्फिडन्स आहे का ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांचं हा हे वक्तव्य बालिशपणाचं आहे मतदारसंघामधला जर मतदाराला जर तुम्ही ओळखत नसाल तर याच्यापेक्षा मोठी शपण कुठली असू हो आणि तुमचा आरोप होत की म्हणजे अशा मुद्द्याचं तुम्ही राजकारण करत आहात नाते राजकारण करायचा काय संबंधच नाही आज या किंबवना देशामधला प्रत्येक नागरिक हा माझा मित्र आहे माझा नातेवाईक आहे आणि असं काही नाहीये की बाबा हा आपला नातेवाईक येतो आपला नातेवाईक आहे प्रत्येक जण आपापल्या प्रचार करत असतात आणि ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये असणारे जे नागरिक आहेत ते नागरिक सर्व नागरिक हे माझे नात नातं करणार नाही सर्व तुमचे नाते ऐकत असं इलेक्शन हा विषय जो येतो ना हा विषय प्रामुख्यानं या मतदारसंघामध्ये काय नाही झालं या मतदारसंघाला कुठल्या दिशेनं न्यायचं या मतदारसंघामध्ये आपल्याला नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीनं सोडायचे याच्याकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे तुम्ही जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये फॉक्स सारखी कंपनी फॉक्स फॉक्सकॉन कंपनी येणार होती ती या मतदारसंघात दुसऱ्या मतदारसंघ दुसऱ्या राज्यात गेली तर हे रोखण्यासाठी इथल्या नेतृत्वांना अपयश आलं या मतदारसंघामध्ये जर प्रामुख्याने बघितलं तर पनवेल आणि उरण आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये तळेगाव इथं कामगार वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे इंडस्ट्री फार मोठ्या प्रमाणात आहे या इंडस्ट्रीला कुठंतरी चालना देण्यासाठी या इंडस्ट्रीला कुठं त्यांच्या जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाची सोडवणूक करून इथे कामगारांना ताकद देण्याच्या दृष्टीकोनातून युवकांना बघितलं पाहिजे या मतदारसंघामध्ये शेतकरी बांधव सुद्धा आहेत तर या शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाला देऊ इतले है जा जा है। या ठिकाणी नेतृत्वाने याकडं डुकूनही बघितलं नाही अशा अनेक प्रश्न आहेत की पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत आज आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचोड मध्ये सुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे पनवेल मध्ये देखील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे खोपोलीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तर मतदार संघामध्ये काही खेडेपाड्यामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे की त्या ठिकाणी हे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे आणि याकडे लक्ष देणं फार महत्वाचं आहे अशा पद्धतीनं आम्ही लक्षात मावळमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध करणार काय आहात उद्दिष्ट आता फॉर्म भरल्यानंतर एक दोन दिवसामध्ये आमचा जाहीरनामा त्या ठिकाणी येईल आणि जे नागरिकांचे जे प्रश्न आहेत नागरिकांशी जे आम्ही संवाद साधतोय या देशासमोरील जे काही प्रश्न आहेत या देशाचे प्रश्न लोकांपर्यंत तसे पोहचवतील आणि ह्या प्रश्नाची सोडवणूक कशा पद्धतीने होईल याकडे प्रामुख्यानं बघितलं जाईल आणि तोच जाहीरनामा यामध्ये राहील आणि देशा देशाच्या लेवलचे राज्याच्या लेवलचे आणि स्थानिक लेवलवरचे जे मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन आम्ही हा जाहीरनामा प्रसंग तुम्ही जर बघितलं तर आज ही निवडणूक मतदारांनी घेतलेली आहे मतदार हा आता इतका सुज्ञ आहे आणि मतदारांनी ही इलेक्शन हातात घेतल्यामुळं ही इलेक्शन पुढं जाईल हे सांगता येत नाही कारण की मतदारांनी जे पुढारी आहेत त्यांना बाजूला ठेवलेत आणि मतदार हा प्रचार हातात yeah <laughs>